बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कागदी लिंबू, ज्याला आपण साई सरबती म्हणतो, साल पातळ, रस भरपूर आणि अगदी घसाने लिंबू लागतात असा हा कागदी लिंबू दोन वर्षाचं रोप साधारण बारा ते पंधरा किलोच्या बॅगमध्ये आणि रोप लावले की एक वर्षात आपल्याला लिंबू चालू होतात आणि ते पण अगदी घसाने. तर शेतकरी बंधूंना आजच्या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन ही सर्व माहिती घेणार आहे. व्हिडिओ जरी मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये आपण जे आज कागदी लिंबू पाहत आहोत, कागदी लिंबू म्हटलं तर कमी पाण्यामध्ये, खडकाळ जमिनीमध्ये आणि ज्याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्षे असणारं हे कागदी लिंबू. जर आपण कलमाचा लिंबू लावला तर त्याचं लाईफ असतं दहा ते बारा वर्षे, पण कागदी लिंबूचं आयुष्यमान जास्त, साल पातळ, रस भरपूर आणि जो लिंबू आपल्याला एक्सपोर्टला चालतो आणि फळधारणा अगदी घसाने होते, वर्षभर उत्पादन देणारी ही कागदी लिंबूची जात, ज्याची लागवड आपल्याला बीड, बार्शी, लातूर या भागात माझी भरपूर आहे, नगर भागात आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेतो आहे त्यामध्ये कागदी लिंबू जर म्हटलं तर दीड वर्षाचं रोप जे तीन किलोच्या बॅगमध्ये येतं, रोपाची उंची अडीच ते तीन फूट आणि जे आपल्याला दोन वर्षाचं रोप आहे त्याची उंची साधारण चार साडेचार फूट आणि बॅग बारा ते पंधरा किलोची. तर आता आपण विषयाला सुरुवात करू. आपले व्हिडिओ जे असतात ते सरळ साध्या सोप्या भाषेत व्हिडिओ असतात आणि शेतकरी बंधूंना चांगल्या प्रकारे ते व्हिडिओ समजण्यासाठी साध्या सोप्या सरळ भाषेत आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी कागदी लिंबूची माहिती घेत आहोत यामध्ये कागदी लिंबू म्हटलं तरी जी लागवड पंधरा बाय पंधरावरती एकरामध्ये आपण दोनशे रोपं लावू शकतो आणि रोप लावल्यापासून एक वर्षात उत्पादन चालू होतं आणि ह्या रोपाची किंमत अडीच वर्षाच्या बारा ते पंधरा किलोच्या बॅगमधील रोपाची किंमत इथं जाग्यावरती एकशे ऐंशी रुपये असते. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. जे योजना शासनाची फळबाग, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्या सर्व महाराष्ट्रात योजना चालू असतात. तर त्या योजनेला आपण हे अनुदानाला बिल घेऊन शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व मार्गदर्शन देत असतो. आता हा लिंबू जर म्हटलं तर आपल्याला पंधरा बाय पंधरावरती लावताना त्यावेळी खड्डा आपल्याला पाहिजे दीड बाय दीड बाय दीड फूट. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेंबे टाकायचं आहे. त्याचबरोबर मातीमध्ये सर्व मिक्स करून हे रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील, त्याचबरोबर बारा एकसष्ट झिरो पावडरमधील हे वापरून रोपांना आपण आळवणी द्यायची आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी एक महिन्यानंतर ह्या झाडाचा आपण शेंडा कट करायचा आहे, जेणेकरून झाडाला फुटवा यावा आणि आपल्याला ब्रँचेस जास्तीत जास्त जशा मोठ्या होतील तसं त्याचं खोड मोठं होत असतं. अशा प्रकारे खोड वाढत असतं आणि आपल्याला एक वर्षात ह्या झाडाला लिंबू चालू होतात. आता लिंबूमध्ये भार धरण्याचा जो प्रकार आहे, लिंबूला साधारण आपण जर ऑगस्ट सप्टेंबरला पाऊस काळ कमी येत असतो, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी परतीचा पाऊस त्यावेळी चालू असतो. अशा शेतकरी बंधूंनी लिंबूला ताण देण्यासाठी झाडाला पाणी बंद करायचं आहे आणि झाडाची शेंडी कट केल्यानंतर पानगळ होईल आणि नवीन जो फुटवा येतो त्याला अशा प्रकारे बघू शकतो फुटवा फुलकळी निघत असते. फुलकळीसाठी आपण शेतकरी बंधूंनी त्याला बूम फ्लावरची आळवणी द्यायची आहे आणि फवारणी पण घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे लिंबू वर्षभर उत्पादन देत असतात. आता लिंबू जर म्हणलं तर वाढत्या वाढत्या बाजारमध्ये त्याची मागणी जास्त असल्यामुळे ह्या वर्षी लिंबू जे आपण बघत असतो बाजारमध्ये दर असेल किंवा शेतकरी बंधूंना जे उत्पादनाचं साधन आहे ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे प्रत्येक वर्षी हिची किंमत वाढत असते आणि आपल्याला उत्पादनाचे साधन आहे. आता हे जे आपण अडीच वर्षाचं रोप लावतो आहे, हे रोप लावल्यापासून एक वर्षातच आपल्याला फळधारणा चालू होते. म्हणजे लहान रोप लावून मोठं करण्यापेक्षा डायरेक्ट आपण बारा ते पंधरा किलोच्या बॅगमधील एकशे ऐंशी रुपयाला जे रोप इथं जाग्यावरती मिळतं ते रोप जर लावलं तर आपल्याला उत्पादन चांगलं मिळत जातं. आता ज्यावेळी आपण दुसऱ्या वर्षी या झाडाला जर म्हटलं तर सरासरी आपल्याला फांद्यांचा विस्तार बघता एका झाडापासून दीडशे ते दोनशे लिंबू मिळायला चालू होतात. त्यानंतर पाचव्या वर्षी एका झाडापासून आपल्याला तीन ते साडेतीन हजार लिंबू मिळतात. म्हणजे आजच्या नगावरती जर विचार केला तर लिंबूचे हे पीक शेतकरी बंधूंना फायदेशीर आहे. आता महाराष्ट्रात माझी बऱ्याच ठिकाणी लागवड आहे. त्यामध्ये जर बघितलं तर सांगोल्यामध्ये एका शेतकऱ्याने सहा एकर केलेले आहे, बंडू गमे म्हणून आहेत, चांगलं उत्पादन चालू झालेलं आहे. तसेच ज्यावेळी आपण लिंबूला भार चालू होतो त्यानंतर त्याला शेणखत असेल, रासायनिक खतं असतील, फळाची साईज चांगली होण्यासाठी तेरा चाळीस तेरा, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रन्स खते, हे सर्व जे नियोजन असतं ते शेतकरी बंधूंना घर बसल्या हे आपल्याला सर्व मिळत असतं. कारण व्हॉट्सअपवरती सर्व फळझाडांचे आपण लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व व्हिडिओमध्ये बनवलेलं असतं. ते व्हिडिओ संपूर्ण बघितला ऐकला की शेतकरी बंधूंना चांगले व्हिडिओमध्ये आपल्याला जे नियोजन दिलेलं आहे रोप लागवडीपासून भार धरण्यासाठी, तर सरासरी आपण त्या पद्धतीने जर हे केलं तर आपल्याला उत्पादनाचं एक चांगलं साधन आहे.
आता लिंबू जर म्हटलं तर याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष आहे. म्हणजे एकदा रोप लावल्यानंतर आपल्याला बावीस ते पंचवीस वर्षापर्यंत याचं उत्पादन मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंना कमी पाण्यामध्ये आणि लिंबू जे घसाने लागतात हे कागदी लिंबूचं वैशिष्ट्य आहे. याला रस भरपूर असल्यामुळे साई सरबती म्हणतात. लिंबू कलमामध्ये जर म्हटलं तर त्याला बालाजी लिंबू म्हणतात, मार्केट लिंबू म्हणतात. तर तो जर लावला तर त्याचं आयुष्यमान कमी असतं. त्याला जर म्हटलं तर पाणी दिलं तरी लिंब येतात, पण आयुष्यमान कमी असल्यामुळे आपण लागवड करताना कागदी लिंबूची करायची आहे, जेणेकरून आपल्याला आयुष्यमान झाडाचं त्याचबरोबर उत्पादन. आता ह्या लिंबूमध्ये जर बघितलं दोन्हीमध्ये फरक, तर कलमाच्या रोपाचा लिंबू हा सालीला जाड येतो आणि बियाचं जे रोप असतं त्यामध्ये साल पातळ असते आणि आपल्याला खडकाळ जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये पण ही लागवड करता येते आणि कमी पाणी. आता लिंबू जर म्हटलं तर याला मेहनत कमी आहे, कारण रोगराई किडीचा जो प्रादुर्भाव इतर पिकाला येतो तो लिंबूला येत नाही आणि लिंबूची वाढती बाजारातली मागणी बघता आपल्याला एक उत्पादनाचं चांगलं साधन आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी अशी घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिजे, कारण व्हिडिओमध्ये आपण साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ बनवत असतो, जेणेकरून सर्व शेतकरी बंधूंना हे व्हिडिओ समजावेत. बघू शकतो आता हे दोन वर्षाचं जे अडीच वर्षाचं रोप आहे त्याचं खोड बघू शकतो. अशा प्रकारे जमिनीत लागले की ते फास्ट फुटवा घेत असतं. आता फुटवा जर म्हटलं तर फांद्यांची संख्या वाढणार, संख्या वाढल्यानंतर खोड मोठं होतं आणि अगदी एक वर्षामध्ये आपल्याला याचं उत्पादन चालू होते. जर आपण हे रोप लावलं तर आपल्याला पहिल्याच एका वर्षामध्ये उत्पादन जे निघतं त्यामध्ये आपला लेबर खर्च जाऊन शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादनाचं साधन आहे. आता बघू शकतो आपण हे जे रोप असणार आहे ह्या रोपाला ज्यावेळी शेंडा कट केलेला या सर्व अशा ब्रँचेस चालू झालेले असतात. खात्रीचे रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे रोप लागवडीपासून आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, तसेच चॅनलला लाईक करायचं आहे. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात, अनुदानाला बिल मिळतं आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. जवळजवळ ह्या चॅनलवरती आपले सहा हजार व्हिडिओ आहेत आणि घर बसल्या व्हिडिओ हे पाहण्यासाठी तसेच महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी याच व्हिडिओमध्ये आपण आता दीड वर्षाचा लिंबू पाहणार आहोत. जे आपण आता हे अडीच वर्षाचं रोप पाहतोय एकशे ऐंशी रुपयेवालं, जे आपण नव्वद रुपयेवालं बघणार आहोत.
व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंना बघायचं आहे. वाढती बाजारात लिंबूची मागणी पाहता शेतकरी बंधूंना उत्पादनाचं चांगलं साधन असलेलं असं लिंबू पीक,
इतक्या वर्षी पाणी मारते झाड कुठलं हे बाद होत.
जे आपल्याला नव्वद रुपयाला रोप मिळतं, दीड वर्षाचं रोप, ते जे रोप आहे ते अशा प्रकारचं कागदी लिंबू. हे रोप लावल्यानंतर आपल्याला दीड वर्षांनं उत्पादन चालू होतं. तीन किलोची बॅग असते. कुठलंही रोप घेतलं तरी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. अशा प्रकारचं तीन किलोच्या बॅगमध्ये जे रोप असतं, अडीच तीन फूट उंची असते. लिंबूमध्ये जेवढं आपल्याला कमी पाणी असेल तेवढं झाड चांगलं वाढत असतं, कारण लिंबूला कमी पाणी आणि जास्त उष्णता, ऊन जास्त लागतं, जेणेकरून लिंबूमध्ये आपल्याला उत्पादनाचे एक चांगलं साधन कागदी लिंबू साई सरबती वर्षभर उत्पादन देणारी जात. आपण याला धरताना हस्तभार धरायचा. उन्हाळ्यामध्ये चांगलं आपल्याला उत्पादनाचं साधन मिळतं, कारण उन्हाळ्यात लिंबूला जास्त मागणी असते, दर चांगला भेटतो. उन्हाळ्यावरती न उन्हाळ्यामध्ये लिंबू हे नगाने विकले जातात आणि पावसाळ्यामध्ये किलोवरती विकले जातात. पण वर्षभर उत्पादन असल्यामुळे आपल्याला चांगलं स उत्पादनाचं साधन, आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष. आणि शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त ह्या रोपांची लागवडीचं नियोजन करावं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंटमध्ये आपल्या ज्या शंका असतील त्या शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त शेअर कराव्या, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला सर्व मार्गदर्शन देता येईल. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळणार आहे. तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.